विनोद आणि अजय यांची खूप चांगली मैत्री होती ते एकाच वर्गात शिकत होते विनोद मन लावून शिकायचा पण अजयचे मन मात्र सदैव इकडे तिकडे नेहमीच भरकटलेले असायचे वर्गात शिक्षक शिकवत असताना अजयला नेहमी बोलणी खावी लागायची ती ह्याचं लक्ष न देण्याच्या कारणावरून पण विनोद मात्र नेहमीच अभ्यासात पुढे राहायचा व शाबासकी मिळवायचा एके दिवशी विज्ञानाचे शिक्षक वर्गात शिकवत होते त्यांनी विद्यार्थ्यांना वहीमध्ये ग्रहपाठ करण्याची एक पद्धत सांगितली होती त्यानुसार सर्व विद्यार्थ्यांनी ग्रहपाठ पूर्ण केला होता पण अजयने मात्र आपल्या सवयीनुसार ग्रहपाठ पूर्ण व्यवस्थित केला नव्हता त्याची वही पाहून शिक्षक रागाने त्याला म्हणाले हे तू काय केले आहेस मी तर पानाच्या एका बाजूनेच लिहायला सांगितले होते पण तू दोन्ही बाजूने लिहिले आहेस आता अजय घाबरला कारण शिक्षकांनी त्या दिवशी सुट्टी होण्याच्या आत वही पूर्ण करायला सांगितले होते आणि सुट्टी होण्यास फक्त दोनच तास राहिले होते अजयला घाबरलेल्या अवस्थेत पाहून विनोदने त्याला त्याच्या लक्ष न देण्याच्या सवयीबद्दल उपदेश केला व शिक्षकांकडून परवानगी घेऊन बाजारात जाऊन नवीन वही आणली इतकेच नाही तर अजयसोबत बसून त्याचा ग्रहपाठ पूर्ण केला आणि त्याची वही शिक्षकांकडे जमा केली त्या दिवसापासून अजयने आपल्या स्वभावात बदल केला आणि तो कोणतेही ठिकाणी लक्षपूर्वक काम करू लागला रसिक हो या गोष्टीचे तात्पर्य आहे लक्षपूर्वक काम करणे आणि विवेकबुद्धी जागृत ठेवून काम करणे या दोन गोष्टी पाळल्यास अनेक संकटावर मात करता येते तसेच होणारे नुकसान टाळता येते रसिक श्रोते हो ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका था जय श्रीराम